राष्ट्रीय पल्स पोलिओ लसीकरण मोहिमेअंतर्गत दोन थेंब प्रत्येक वेळी पोलिओवर विजय दरवेळी हे ब्रीदवाक्य घेऊन घुग्घुस शहरात पल्स पोलिओ लसीकरण मोहीम राबविण्यात आली. या मोहिमेअंतर्गत शहरातील 5 वर्षाखालील प्रत्येक बालकाला पोलिओचा डोस पाजण्यात आला आहे. प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वतीने शहरात एकूण 44 ठिकाणी बूथ लावण्यात आले होते. यासाठी 3672 डोस उपलब्ध करण्यात आले होते. या मोहिमेला यशस्वी करण्यासाठी सखी मंचच्या अध्यक्षा किरण बोडे, माजी जिल्हा परिषद सभापती नीतू चौधरी यांनी अथक प्रयत्न केले.
आज दिनांक 3/3/24ला पोलिओ मोहीम राबविण्यात येत आहे. प्राथमिक आरोग्य केंद्र घुग्घुस येथील डॉक्टर कुंडू मॅडम यांच्या मार्गदर्शनामध्ये ही मोहीम संपूर्ण कर्मचारी आमचे राबवित आहेत. प्राथमिक आरोग्य केंद्र घुग्घुस येथे 44 बूथ आहेत, ज्यामध्ये 3080 बालके आहेत आणि 3672 डोजेस आम्हाला मिळालेले आहेत. आमचे संपूर्ण कर्मचारी आज सकाळी 6 वाजतापासनं सर्व बूथमध्ये उपस्थित आहेत आणि हा कार्यक्रम व्यवस्थितरित्या राबविण्यासाठी आमच्या कुंडू मॅडमसुद्धा संपूर्ण एरियामध्ये सुपरविजन करत आहेत आणि आमचे कर्मचारीसुद्धा ज्यांना सुपरविजनचं काम दिलेलं आहे ते सर्व मनाने आणि सर्व ताकदीने या कार्यक्रमाला सक्सेस करण्यासाठी लागलेले आहे. त्यामुळे आशा करते की सर्व बालकांना हा पोलिओ डोस देण्यात येईल आणि पोलिओमुक्त भारत करू आपण, या मोहिमेला आपण सक्सेस.